वळूया आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. भाजपानं ठाकरे समर्थकाला खडसावलंय. कुंभस्नानाची आमदार सुनील राऊत यांनी खिल्ली उडवली होती. भाजपा प्रवक्ता संजय सिंग यांनी या खिल्लीचा समाचार घेतलाय.
कोणी किती पापं धुतली ती पाहत होतो आणि पापं धुतलेली बघता बघता मला असं वाटलं की पापं माझ्याच अंगाला चिकटतील की काय, म्हणून मी डुबकीच मारली नाही. म्हणलं बरं आहे बाबा आपलं, नाही आपलं आहे बरं आहे. लोकांची पापं तिथे धुडून ती आपल्या अंगाला चिकटण्यापेक्षा आपण आहे निस्वच्छ, निष्ठावंत, प्रामाणिक. ज्या प्रकारे उद्धवजींवर निष्ठा आणि शिवसेनेवर असणारी निष्ठेने जे आपण काम करतोय त्या निष्ठेला कुठे गालबोट लागू नये.
उद्धव ठाकरे साहेबांशी बोलणार आहे. उद्धव साहेब, तुमचा एक संजय आणि दुसरा सुन्या, तुम्हाला कळाला असेल कदाचित. सुन्या हा प्रयागराजला मजा घ्यायला गेलेला. प्रयागराज म्हणजे कुंभ, तिथे मजा घ्यायला गेलेला तो. गोव्यातला गेलेला का तो? अरे तुमच्या हे चेले चपाड्यांना सांगा की उगाच धर्मविरुद्ध वर्तन करू नये, धर्मविरुद्ध बोलू नये. महाराष्ट्रानी जनताने तुम्हाला घरी बसवलेला आहे. आता अशी पारी आणू नका की तू तुमच्या घरी येऊन लोक थुकणार तुमच्यावर. सांगा तुमच्या सुन्या राऊतला की जर का डुबकी घेतली असती त्यांनी तर त्याच्या तोंडात घाण बाहेर आला नसता. डुबकी घेणं म्हणजे मनातलं जे पाप आहे ना त्याचं निराकरण करणं. डुबकी घेणं म्हणजे मर्डर करून जाऊन तुमचं पाप माफ होत नाही. तुमचे चेले चपाड्यांना सांगा की उगाच काहीच हिंदूंविरुद्ध बोलत जाऊ नका. ह्यांचे वर्तन बघून असं वाटतंय की यांचा खतना झालेला आहे, सुन्नत झाली आहे यांची. आता तर मला बघावं लागेल या सुन्याचा खतना झालेला आहे की काय. तुम्ही आणि तुमचे लोक ज्या प्रकारे हिंदू लोकांच्या विरुद्ध बोलतायत आणि कामं करतायत आणि तुम्ही दुसऱ्यांना हिंदुत्व शिकवणार, तुमच्या लोकांना शिकवा ना साहेब जरा. या सांगा तुमच्या संजय जो दररोज सकाळी उठून बडबड बडबड करत असतो आणि त्याचं चोर भाऊ सुन्या चोरी करतो, चोर चोरी करणारा माणूस, लोकांचा जमीन हडपणारा माणूस तुम्ही आमदार बनवलाय, त्याला हे सर्व बोलायला का? गंगेत जाऊन डुबकी नाही घेतली, लोकांची घाणं चिटकणार याला, मग गेलेला कशाला? काय मजा घ्यायला गेलेला तो? गोव्यातला गेलेला का? कोण सांगणार यांना लोकांना? समजवा समजवा, नाहीतर लोक येऊन थुकणार तुमच्यावर.